काय माहिती तर काय चुलसा आमंत्रण देते, पाहुणे येणार आहे.
तो हे काय काय कच्च आहे मनीषा.
हे गेट लावून घे दादा.
काय काय लईच कच्च आहे, मी चाललंय ना.
पाहुणे येणार म्हणून मग मी अण्णा म्हणतात गेट लावून गेट लावून.
हे वर टाकायचं.
वर नाही ना, मग शिजत नाहीत वर.
बरोबर कर ट्रॅक्टर चालू, आपण थोडं कडब्याचे पेंड आहे घेऊन येऊ खाली.
कुठून? बा पाणी दिलंय.
काय?
सोलर बसवायचं का?
हा, पीएम ने हे केलंय.
पीएम नाही.
मोदीची आहे ना हे.
मोदीची असेल.
हा.
आता सगळीकच होणार आहे सोलर.
एक करोड घरांवर सोलर पॅनल.
म्हणजे त्याला पैसे वगैरे नाही का?
नाही.
मग घ्या ना आपलं बसून.
पन्नास टक्के आपल्याला भरायचे.
हा का?
मग जाऊ द्या, पन्नास टक्के बरं आहे ना.
बिजली बचत साठी ते.
पन्नास भरायचं, मग परत भेटणार ना त्यातलं वय रे.
बिजली संपणारच आहे नंतर.
हा नाही, आपल्याला एक तर बिल माफ होईल लाईटीचं आणि काहीतरी अठ्ठ्याहत्तर हजार भरायचे.
परत भेटेल ना.
एक पातेलं झाले रोशन, अजून एक पातेलं राहिलेले.
हं, करा करा, चांगले.
उद्या शिवरात्र आहे ना, तळून खायासाठी किस केलेला आहे.
लगेच.
हा.
आज वाळणार आहे, आज लय ऊन आहे.
ऊन कसलंय बघितलं का?
युट्यूबवर कसे?
मग त्या किसने इथंच ठेवायचं का?
वाळते ना उन्हाने.
नाही, उन्हाने लय कडक होते आणि त्यांना हो.
एक किसनी आत्या मी घेऊन जाते बरं का. आता झालं, परत करायचे काय मग मी ते- मामा कुठे गेले आज? का वात्या?
आपला साबुदाणा आणायला सांगितलं का ते?
मशीन लावी त्यात बाई.
मी चाललो पाटे पाटे पाटे.
कुठं? केस कापायला.
हं.
आम्हाला अजून एक पातेलं करायचे दादू.
हा कर ना मग आम्हाला तर
तुम्ही दोघं जर थांबले असते तर काय झालं असतं रे?
आम्ही काय करायचं?
नको मग.
तुम्ही किसलं असतं नेक्स्ट वालं. हा, भाजी आणली का?
हा मग
काय काय आणली?
चाकू परत मेथी धन.
वाल.
हसत आहे तुम्ही म्हणलो काहीतरी वानगडे.
काय आणली? काय आणली?
हा.
तसं काय ते आवाज जाऊन.
ह्या वेल पग पर्यंत आला.
पावटा.
पावटा आहे आपल्याकडे वर दादू.
वाल वाल.
काय रोशन वाले, तू त्याला पावटा म्हणतोय.
फुलांचा काढा, फुलांचा.
काढलं की किती छान आहे ना.
फुलांचा पडलाय सडा.
पारिजातकाचा सडा असतो.
शिजू दे चांगलं, काय नाही होत त्याला.
दोन तीन देते तिला करायला, भाकर खाऊन शिजू देतो जरा.
हो.
हो. मनीषा हात धुते काय ग?
हा,
झालं काय?
अगं याला.
अजून बटाटा शिजतेत ना, आता जेवण करायचे.
तू नाश्ता नाही केला वय?
नाही ना केला.
गुरातल्या एवढी कपडे.
अण्णांचं वेगळंच.
अण्णा म्हणतात माझे कपडे धुवून काढ.
बघ ना आता आता कपडे धुवून झालेत ना आता.
कपडे धुवून झाले आणि आता म्हणतात कपडे धुवून काढ.
नाही बाई, सांगतो म्हणजे.
निरम्याचं पाणी आहे तिकडे, भिजायला टाकायचं पाणी नाही.
हा, लावतो. पाणी नाही का पाणी? हा, पाणी इथं घालायला. मम्मी हो, चल ना.
काय रे, मी कशाला येऊ खाली?
अजून पैसे
अरे फोन दे माझा.
दिसते ना थोडस.
ते याच्यामध्ये आहे ना, काढून घे.
हे कुठं टाकू का इथं?
माझा फोन आहे इथं. ऐक. बाबळीच्या बाबळीला आता शेंगा आल्यात. आंब्याला मोर आलाय. ओ आले रे. इथं मटकी वाळायला टाकलेली आहे. इथं चवळी वाळायला टाकली. इथं एरंडे टाकलेत. आणि ही पोरं इथं मस्त एन्जॉय करतायत. एक पोरगी मिसिंग आहे, ती गेली कॉलेजला. उपाशी तापाशी. काळूबाई इथं झोपलेली आहे. काळू काळू काय रे, इकडे बघ. हा हा
इकडे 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 रे. गाडी इकडे. गाडी दाखव.
त्या दिवशी गुलाबाला तीनच फुलं होती आपण आलतो तेव्हा.
काय करते ग? शिजलं गे. आणि हे अण्णा आमचे नटलेले आहेत, आता चाललेत फाट्यावरती. आणि हे एक पातेलं आता ठेवलेले गरम करून उकडून ठेवले. हिला अजून टाकायच्यात बटाटे. हिला आता किस खाऊन खाऊन मोठं व्हायचे.
नाही अहो, खिचडीत लय भारी लागते.
किस कांदा, मला तर किस कांदा आवडतो मेन म्हणजे याचा.
हा.
ऐ बेळ आण रे रोशन तिथली. रोशन बेळ आण बेळ. आणि राजूला बांधून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे राजूला शांत बसलाय. आणि मनीषाने ना एक गोणी भरून घेतले होते बटाटे. आता याचे काही वेपर्स करायचेत ना.
हा, वेपर्स, पापड्या.
आणि हा आमचा राजू रुसलेला आहे त्याला बांधून ठेवल्यामुळं, है की नाही राजू? धर धर. हा का रे, का रे बाळा रुसला? इकडे पक राजू, धर धर. बर चल तुला सोडते मी. सोडू का? सोडू का? चल सोडते. सोडते म्हणल्यावर लगेच शेपूट हलवायला लागले. चल मी सोडते तुला, चल. अशा सोडते म्हणल्यावर लगेच पण. हा मुंगळ्या वरती पक. आंघोळ करायची का तुला? चला पण आंघोळ घालू तुला. चल हं? जाऊ का? टाटा. पंचा देतो का? दे दे देतो ग देतो. लय शान आहे आमचा राजू, लय शान आहे आमचा राजू, लय शान आहे.
काहीही कंटेंट टाकू नका.
चालतं हो आम्हाला.
कंटेंट असं टाका ते लोकांना आवडेल. Butterfly butterfly.
<laughs> Raju अगं आमचा राजू. टाटा.
तर पण महाग आहे का?
रोशन जेवून घे, निघायचे आपल्याला, जेवून घे.
पोट भरलंय माझं, पोट भरलंय मम्मा.
काय खाल्लं तुम्ही?
गोलाय.
फाट्यावर काहीतरी खाल्लं असेल तू.
अगं मम्मी, गोळा खाल्लाय बर्फाचा.
हे इथं पत्ताकोबीचं झाड आहे, एक दोन तीन झाड आहेत.
आणायची का?
काय मी तुला तेच म्हणलं होतं, पिशवी नाही घेतली.
त्याच्या खिशात आणा.
हे.